कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबईच्या गणेशोत्सवाला दरवर्षी एक वेगळा उत्साह असतो आणि यंदा कांदिवलीच्या हॅथवे साईस्टार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं या उत्साहात आणखीन भर घातली आहे. लोकसत्ता गणेशोत्सव मूर्ती स्पर्धा 2025 मध्ये या मंडळानं 3 मोठ्या पारितोषिकांसाठी नामांकन मिळवून बाजी मारली आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक, सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन आणि सर्वोत्कृष्ट देखावा या महत्त्वाच्या श्रेणींचा समावेश आहे. मंडळाच्या या यशानं कांदिवली परिसरात आनंदाचं वातावरण आहे. यावर्षी उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली मंडळाने 12 ज्योतिर्लिंग मंदिरांची आकर्षक आणि हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. ही भव्य कलाकृती केवळ मुंबईकरांसाठीच नाही तर कोकणातून आलेल्या लाखो भाविकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरली. या सुंदर आणि कलात्मक देखाव्याने अनेकांची मने जिंकली. मुंबईचा राजा कोण या स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा 9 सप्टेंबर रोजी प्रभादेवी येथील रवींद्र नाट्य मंदिरात मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी अनिकेत कदम, शंकर नायर, नितीन केणी, रामदास मुरकुटे, मंगेश कदम आणि परेश शेट्टी यांनी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार स्वीकारला. या नामांकनामुळे हॅथवे साईस्टार मंडळाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला आहे.